मनुष्यत्व हाच दुवा. एक धर्म एक कर्म, मनुष्यत्व हाच दुवा. भेद अभेदाचे दूर सावट, तेवता ऐक्यतेचा दिवा. असंख्य अनामिक अदृश्य, असंख्य अनामिक अदृश्य, तू भंगून भिंती विषमतेच्या, समतेचा प्रकाश व्हावा, अवघा रंग एकची व्हावा, अवघा रंग एकची व्हावा. नमस्कार, मी श्रावणी बाळासाहेब सूळ आज रिंगण वक्तृत्व स्पर्धेनिमित्त अवघा रंग एक व्हावा या विषयावर भाष्य करत आहे. संत सोयराबाई विठुरायाच्या चरणी भावपुष्पांजली अर्पण करताना म्हणतात, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, अवघा रंग एक झाला. 14व्या शतकात संत सोयराबाई अवघा रंग एक झाला या करुण अभंगात जीवात्म्याच्या अस्तित्वाचे वास्तव शब्दरेखित करतात. तसेच आत्म्याचे परमात्म्याशी असणाऱ्या एकरूप एकनिष्ठ नात्याचे अतिशय मार्मिक वर्णन करतात. विठुरायाच्या भक्तीत तल्लीन झालेले श्रीरंग लेऊन एकरंगी रंगलेले भक्तजन जेव्हा विठोबाचे मुखदर्शन घेतात तेव्हा त्या पवित्र प्रतिमेमध्ये सर्व प्राणीमात्रांचे दर्शन त्यांना घडत असते. अंतर्मनाच्या गाभाऱ्यात चिरकाळ स्थिरावलेल्या पांडुरंगाचे प्रतिबिंब दिसत असते. भगवंताशी एकरूप झालेल्या मनाला त्याने निर्मिलेल्या प्रत्येक गोष्टीत त्याचे अस्तित्व दिसते. देव्हाऱ्याच्या समईत तेवणारी वात जेव्हा अंतर्मनात प्रज्वलित होते, देव्हाऱ्याच्या समईत तेवणारी वात जेव्हा अंतर्मनात प्रज्वलित होते तेव्हा माणसाला माणसापासून तोडणाऱ्या विषमतेच्या सर्व भिंती कोलमडून पडतात. मनातील द्वेष भावनेचे हरण होते आणि हीच आमुची प्रार्थना आणि हेच आमुचे मागणे, माणसाने माणसाशी माणसा सम वागणे हे श्रेष्ठ वचन सत्य होते. जाती, धर्म, पंथ, प्रांत, रूप, रंग, वेश, भाषा अशा बाह्य रंगांच्या वलयात अडकलेल्या जीवाला आपल्या अंतरंगाचा विसर पडतो आणि मग विविधतेच्या सुरेख छटा विषमतेच्या नावाने शिक्कामोर्तब केल्या जातात आणि मग उधाण येते जातीय दंगलींना, प्रांतवादाला, धर्माच्या नावावर होणाऱ्या निर्घृण रक्तपाताला. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः. परंतु लैंगिक विषमता, पुरुष प्रधान मानसिकता आजही नारीला दुय्यम लेखतात, उपभोग्य समजतात आणि माणुसकीला काळीमा फासणाऱ्या लज्जास्पद आणि भयास्पद घटना काळजाचा ठोका चुकवतात. कुठल्याही प्रकारची विषमता जेव्हा उच्च नीचतेच्या स्तरावर मोजली जाते, कुठल्याही प्रकारची विषमता जेव्हा उच्च नीचतेच्या स्तरावर मोजली जाते तेव्हा माणूस माणसापासून आणि परमेश्वरापासून दूरस्थ होतो आणि जातीने शिंपी असणाऱ्या संत नामदेवांचे शिष्यत्व स्वीकारणारे ब्राह्मण वर्गीय शिष्य संत परिसा भागवत अशी महान संत परंपरा, अशी निःपक्षपाती संत परंपरा असणाऱ्या या अभिमानास्पद मातीच्या स्वाभिमानाची राख होताना दिसते.
ईश्वराच्या चरणी जेव्हा श्रद्धेने शीश नमते तेव्हा आपली मायही तोच असतो आणि आपला बापही तोच असतो. तूच माझी आई देवा, तूच माझा बाप, पांडुरंगा विठ्ठला, माय बापा विठ्ठला. अशा श्रेष्ठ पंक्ती रचणारे भाट ईश्वराच्या मातृपितृत्वाची ग्वाही देतात. कुठल्याही मिथ्या अहंकारापासून, उच्च नीचतेच्या ग्लानी अथवा दुराभिमानापासून अलिप्त असे पवित्र अंतःकरण प्रत्येक जीवाकडे परमात्म्याचा एक अंश म्हणून बघते आणि तिथेच द्वेष मत्सर जळून खाक होतात. विठ्ठलाला विठाई संबोधणाऱ्यासाठी काय स्त्री, काय पुरुष आणि काय नपुंसक, सारी त्याचीच लेकरे. निरनिराळ्या जाती धर्मांची, पंथ प्रांतांची, काळ्या सावळ्या रंगांची, परंतु एकाच अंतरंगाची, श्रीरंगाच्या रंगाची, श्रीरंगाच्या रंगाची. जीव सर्व सारखे, जीव सर्व सारखे, परी तरी का पारखे. जीव सर्व सारखे परी तरी का पारखे, एकाच आभाळाच्या कुशीतली सर्व पाखरे. काय उच्च काय नीच मिथ्या अहंकार सारा, काय उच्च काय नीच मिथ्या अहंकार सारा, एकाच मातीत होणार एक रंगाची राखरे, एकाच मातीत होणार एक रंगाची राखरे. धन्यवाद.